आमच्या उल्हास माझा न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा उल्हास माझाच्या बातम्या सर्वात आधी आपल्या मोबाईल स्क्रीनवर.
बारा तास उल्हास नदीच्या पाण्यात पाणी विना नितीन निकम यांचा आंदोलनाला महेश गायकवाड यांचा पाठिंबा. वाढदिवस नाही, शुभेच्छा नको, जनसामान्यांचे आरोग्याचे हित हवे असे ध्येय ठेवून कल्याण डोंबिवली महानगरपालिकेचे माजी नगरसेवक नितीन निकम त्यांच्या वाढदिवसानिमित्त बारा तास शुद्ध पाण्यासाठी पाण्यात विना पाणी पिता आंदोलन करत आहेत. त्यांची यादवनगर मोहाने नाला मोहाणे गाव इथं शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी नदीपात्रात जाऊन भेट घेत आपण त्यांना आंदोलनात तुमच्यासोबत असल्याचे सांगितले. पाण्याला जात, धर्म, प्रांत, पक्ष नसतो. उल्हास नदीतील केमिकलयुक्त व दूषित पाण्यामुळे आपले आई वडील, भाऊ बहीण, मुले बाळे सर्व कावीळसारख्या आजाराने व्याधींनी त्रस्त झाले आहेत. आपल्यासाठी व आपल्या पुढील पिढीसाठी उल्हास नदी प्रदूषणमुक्त व्हावी म्हणून माजी नगरसेवक नितीन निकम, माजी नगरसेवक कैलास शिंदे बोरकर हे नदीपात्रात उभं राहून बारा तास आंदोलन करत आहेत. त्यांची बोटीने उल्हास नदीमध्ये जाऊन शिवसेना शहर प्रमुख महेश गायकवाड यांनी भेट घेतली आणि आंदोलनाला पाठिंबा दिला.
आज आमचा.